खाली अवशेष सापडले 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 असं मी ऐकलं, पण कोणताही अवशेष किंवा त्याच्यावरची फिल्म तयार करण्यात आलेली नाही. खाली मंदिर होतं यावरही कोणाचा विश्वास नाही. नवीन मूर्ती का बनवण्यात आली? मग त्या जुन्या मूर्तीचं काय झालं जी प्रकट झाली होती? हे सगळं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने रचलेलं एक एक आजची मूल्य आणि तेव्हाची मूल्य वेगळी असतील, मध्ययुगातली मूल्य वेगळी होती.
हं, हं.
आणि असा ठोस पुरावा काही सापडलाय का? तर म्हणजे खाली अवशेष सापडले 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 असं मी ऐकलं, पण कोणताही अवशेष किंवा त्याच्यावरची फिल्म तयार करण्यात आलेली नाही. खाली मंदिर होतं यावरही कोणाचा विश्वास नाही. आणि याहूनही महत्वाचं म्हणजे रामलल्ला एकोणीसशे एकोणपन्नास साली अचानक प्रकट झाले असं जे जाहीर करण्यात आलं, ती मूर्ती प्रकट झालेली जर आहे तर तिची का प्राणप्रतिष्ठा करण्यात आली नाही? नवीन मूर्ती का बनवण्यात आली? मग त्या जुन्या मूर्तीचं काय झालं जी प्रकट झाली होती? म्हणजे ते खरोखरच काहीतरी चमत्कार होता. हे सगळं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने रचलेलं एक कुंभांड आहे आणि त्याचा भारतीय लोकशाहीला धोका निर्माण करण्याव्यतिरिक्त कोणताही फायदा देशाला नाही. एक दिवसाची दिवाळी तुम्ही साजरी करू शकता, पण नंतर तुमचं दिवाळं वाजणार आहे याबद्दल आणि कल्चरल म्हणजे सांस्कृतिक दृष्ट्या याबद्दल माझ्या मनात शंका आणि संदेह नाही. आणि त्यामुळे कालच मी माझं माझं म्हणणं जे आहे ते टाकलेलं आहे.
हं.
मी ते नंतर तुम्हाला म्हटलं वाचून दाखवीन, मला तुम्ही संधी देणार आहात.
बरोबर, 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 बरोबर. बरोबर.
तर ते छोटंसं आहे, म्हणजे एवढं मोठं नाहीये की तुमचा एक मिनिट जाईल फक्त.
काय? ठीक.
तर मुद्दा असा आहे की या सगळ्याबाबत आपल्याला लाज वाटावी अशी परिस्थिती आहे आणि त्याचे उत्सव आपण साजरे करतो आहोत. हे आजच्या आपल्या एक मध्य मध्ययुगीन काळा काळ्या कालखंडामध्ये आपण गेल्याचंच लक्षण आहे. आणि याबाबत कोणत्याही सुसंस्कृत माणसाला अत्यंत वेदना व्हाव्यात अशी परिस्थिती आहे. व्यक्तिशः मला तर फार घुसमटल्यासारखं होतंय.